तशी मलाही ती 7 दिवसापासून असं मळमळल्यासारखं व्हायला लागलं पहिल्या दिवसापासून. कारण मी जो आहे ना, मी म्हणजे हे माझे गावकरी आणि त्यांच्यामुळे मी आज इथं उभा आहे. माझी खरंच पात्रता नव्हती आणि आजही नाही, परंतु ज्यांनी मला हे योग्य समजलं, त्यांची सेवेची संधी दिली, त्यांचं मी अगदी मनापासून ऋण व्यक्त करतो की ज्यांनी हा कार्यक्रम माझा नव्हताच, हा कार्यक्रमच मुळात या बठाण नगरीचा होता आणि बठाण नगरीने अगदी तो श्रीकृष्णाने जसा गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर उचलावा, अगदी तसाच या बठाण नगरीने हा संपूर्ण कार्यक्रम आपल्या करंगळीवरती माझ्या माता माऊलींनी, माझ्या बंधूंनी, माझ्या तरुण मित्रमंडळांनी उचलला. याचा मला मनापासून अभिमान आहे की हे माझं संपूर्ण गाव एक जीव. मी बऱ्याच पहिल्या दिवशीपासून ऐकतोय, तुम्ही माझा मोठेपणा सांगितला, मज पामरास हे काय थोरपण, पायीची वाहन पायीची बरी. या उक्तीप्रमाणे मी जिथे आहे, मी ज्या लोकांच्या सेवेत आहे, मी ज्या गावकऱ्यांच्या अगदी मनापासून ज्यांच्याविषयी माझ्या मनात प्रचंड तळमळ, आस्था, प्रेम आहे आणि ज्यांच्या ताकदीच्या जोरावर मी एक एक पाऊल पुढे टाकत आलोय आणि त्या गावासाठी काहीतरी करण्याची संधी मला या सगळ्या गावकऱ्यांनी 2-2.5 हजार लोकांमधून मला निवडलं, मला त्याची संधी दिली, त्याबद्दल पात्रता नसताना तुम्ही मला ज्या उंचीवर पोहोचवलं ना, त्याबद्दल मी अगदी मनापासून संपूर्ण गावकऱ्यांचे एकदम हृदयापासून अंतकरणपूर्वक, जसं ताईंनी पहिल्या दिवसापासून सांगितलं की शुद्ध आणि सात्विक मनाने प्रत्येक जण कथा श्रवण करण्यासाठी या ठिकाणी येत होता, अगदी त्याच शुद्ध आणि सात्विक अंतकरणाने तुम्ही मला ज्या उंचीवर पोहोचवलं त्याबद्दल मी भविष्यात काय होईल याच्याशी मला काहीच देणं घेणं नाही, परंतु आतापर्यंत या उंचीपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही मला जी सेवेची संधी दिली त्याबद्दल मी या संपूर्ण बठाण नगरीचा आयुष्यभर माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत ऋणी राहील आणि या गावासाठी मला जे जे करता येईल, मी पदावर असो अथवा मला जे जे करता येईल, मी पदावर असो अथवा नसो, हा माऊली 24 तास तुमच्या सेवेत आहे. आणि ही माऊली म्हणजे ही माझी तरुण मंडळी ज्यांनी सगळ्यांनी की हा कार्यक्रम आपला समजून गावातल्या नवतरुणांनी, माझ्या सर्व शिवनेरी मित्रमंडळाच्या बांधवांनी व सर्वच गावकऱ्यातील अगदी तरुण मंडळींनी की ज्यांनी अगदी तळ हाताच्या फोडाप्रमाणे पहिल्या दिवशीपासून हा कार्यक्रम जपला. खरं तर आम्हाला इतका त्रास होणार आहे ताई पुढचे 2-3 दिवस की आता ही जी सवय लागली आम्हाला रोटेशनची, उठलं की फक्त एकच काम होतं की ही सगळं नियोजन बघणं, ही सगळी व्यवस्था बघणं आणि कुठेतरी आम्ही सेवेत कमी पडतोय की काय, या सगळ्या गोष्टीचा प्रत्येक गोष्ट म्हणजे उठल्यापासून प्रत्येकाचा फोन फक्त त्याच नियोजनासाठी होता. आणि ह्या अहोरात्र मेहनत घेण्यासाठी संपूर्ण तरुणाईसाठी आणि संपूर्ण गावकऱ्यासाठी मी पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांचा.